मानवसोबत प्रीती तिच्या सासरी निघाली होती. आजपासून ते घर तिचेच होते. हळूहळू समजून घ्यायला वेळ लागणार होता पण तशी आपली प्रीती समजूतदार होती. हॉल घरापासून तसा जवळच होता पण त्यांना ट्रॅफिक लागल्यामुळे घरी पोचायला जरा उशीरच झाला. अजून त्यांना 20 ते 25 मिनिट पोचायला लागणार होते. आज सकाळी लवकर उठल्यामुळे प्रीती चांगलीच दमली होती. बसल्या बसल्या तिला झोप लागत होती. मानव मात्र बाहेर पाहत असल्यामुळे त्याला कळत नाही. पण अचानक प्रीतीला झोप लागते आणि ती बसल्या बसल्या मानवच्या खांद्याला तिचं डोकं टेकवते आणि अचानक तिच्या होणाऱ्या स्पर्शाने मानव तिच्याकडे पाहतो आणि तिला पाहतच राहतो. ती पण निरागसपणे त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून निवांत झोपलेली होती. आज तिला जणू आधारच मिळाला होता. मानवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. खूप प्रेमाने तो तिच्याकडे पाहत होता. खूप निरागस ती दिसत होती. तोच बाहेरच्या हॉर्नने प्रीतीला जाग येते आणि त्या दोघांची नजरानजर होते. प्रीती लाजून त्याला सॉरी म्हणते. मानव पण तिच्याकडे पाहत it's okay म्हणतो. आता ते त्यांच्या घरी पोहोचण्यात होते आणि गाडी गेटमधून आत येते. मानवचे घर जास्त मोठे नाही पण छान होते. लग्नाचे घर असल्यामुळे खूप छान प्रकारे डेकोरेशन केलेले होते. मानव हसत तिच्याकडे पाहत म्हणतो, चला मिसेस प्रीती मानव भावे. आणि त्याचे बोलणे ऐकून प्रीती गोड लाजते. ते दोघं खाली उतरतात. घरातील सगळ्यांनी मिळून त्यांच्या स्वागताची तयारी खूप छान प्रकारे केली होती. ते जिथे उभे असतात तिथून तर दरवाजापर्यंत फुलांची जणू चादरच घातलेली होती. ते दोघं एकमेकांकडे पाहतात आणि एक एक पाऊल चालत दरवाजाजवळ येतात. दरवाजाजवळ येताच रितू त्या दोघांचे औक्षण करते. आता प्रीतीला पण माहिती होते नणंदबाई रस्ता अडवणार म्हणून प्रीतीने आधीच उखाणे पाठ करून ठेवले होते. प्रीती उखाणा घेते. विवाह म्हणजे सुरुवात नव्या जीवनाची, विवाह म्हणजे सुरुवात नव्या जीवनाची, मानवरावांचे नाव घेते, जाणीव ठेवते कर्तव्याची. तिचा उखाणा ऐकून सगळे टाळ्या वाजवतात. रितू मानवकडे बघून, दादा आता तुम्ही उखाणा घ्या. मानव हसत नाव घेतो. एका वर्षात महिने असतात 12, एका वर्षात महिने असतात 12, प्रीतीमुळे वाढलाय आनंद सारा. त्याचे पण उखाणे ऐकून सगळे टाळ्या वाजवतात आणि प्रीतीला गृहप्रवेश करायला सांगतात. प्रीती आधी माप ओलांडून आत येते आणि त्यानंतर कुंकवाच्या ताटात पाय ठेवून आत गृहप्रवेश करते. आत येताच आई त्या दोघांना देवघरात पाठवतात. तिथे दोघं मनोभावे देवाला नमस्कार करतात. त्यानंतर रितू आणि वर्षा प्रीतीला घेऊन रूममध्ये येतात. मानव पण फ्रेश होण्यासाठी त्याच्या रूममध्ये निघून जातो. वर्षाताई आणि रितू प्रीतीला मदत करत होते कारण ती लहान होती. आज नवीन घरी असल्यामुळे गोंधळलेली होती. वर्षाताई आणि रितूला आई आवाज देतात, प्रीती तू फ्रेश हो, आम्ही आलोच. एवढं बोलून त्या निघून जातात. त्या जाताच प्रीती पूर्ण रूमवरून एक नजर फिरवते आणि दरवाजा बंद करून फ्रेश व्हायला आत जाते. फ्रेश होऊन बाहेर येते. तिला आता खूप छान वाटत होते. ती आरशासमोर येऊन उभी राहते आणि स्वतःकडे पाहते तर रोज वेगळी दिसणारी प्रीती आज सुंदर तर दिसत होती आणि त्यात भर तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, त्याने भरलेलं कुंकू थोडं पुसलं गेलं होतं.
पण दिसत होते. आज त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. लग्नानंतर तिने साडीच नेसायची ठरवली होती. तिला आता खूप भूक लागली होती. ती दरवाजा ओपन करते आणि बाहेर डोकावून पाहते. समोर हॉलमध्ये एक दोन जण तिला बसलेले दिसतात. ती इकडे तिकडे पाहत रूमच्या बाहेर येते. तिचे लक्ष दुसरीकडे होते आणि ती तिच्या धुंदीत चालत येत असते. इकडे मानव पण अचानक त्याच्या रूममधून बाहेर येतो आणि त्या दोघांची धडक होते. अचानक झाल्यामुळे त्या दोघांना कळत नाही. मानव प्रीतीचा हात पकडतो ती पडणार नाही म्हणून. प्रीती घाबरून त्याच्याकडे पाहते तर मानव हसत तिच्याकडे पाहत असतो. त्याला हसताना बघून प्रीती लाजून खाली पाहते. काय झाले? तो तिला विचारतो. ते मला. तिला पुढे बोलताच येत नव्हते. त्याला तिची अवस्था समजते आणि तोच बोलतो, जा सगळ्या बायका तुला किचनमध्ये मिळतील. तिकडे आहे बघ किचन. आणि ती तिकडे जायला निघते. ती किचनमध्ये येताच रितूचे लक्ष प्रीतीकडे जाते. प्रीती ये ना. आणि बाकी सगळे पण प्रीतीकडे पाहतात. हर्षल जिजू वर्षाला आवाज देत असतात. वर्षा अगं इकडे येतेस का? किचनमधून ती बाहेर पडते. आई प्रीतीकडे पाहत, बाळा इथे पाणी आहे बघ. आणि प्रीती पाणी पिते. खरंतर तिला तहान लागल्यामुळे ती खाली आली होती. प्रीतीचे पाणी पिऊन होते. घरातील सगळ्यांना आल्याचा चहा हवा असतो म्हणून आई चहा ठेवत होत्या. प्रीती एक नजर किचनवरून फिरवते आणि पुन्हा नजर खाली करून उभी राहते. चहा झाल्यानंतर आई रितूला सांगतात, चहाचा ट्रे घेऊन जा. तोच प्रीती घाबरत आईंना विचारते, ते मी घेऊन जाऊ का? तिचे बोलणे ऐकून रितू हसत ट्रे प्रीतीच्या हातात देते, जा घेऊन जा. प्रीतीला पण खूप छान वाटते. प्रीती बाहेर येते आणि घरातील सगळ्यांना चहा देते. पण तिची नजर ज्याला शोधत असते तो मात्र तिला दिसत नाही. तोच वर्षाताई तिच्या रूममधून बाहेर येते आणि चहाचा कप हातात घेत, वहिनी मानव त्याच्या रूममध्ये आहे. तू जाऊन त्याला चहा दे. ती बघ ती तुमची रूम आहे. तुमची रूम ऐकून प्रीतीचे हृदय जोराने धडधड करायला लागते. आणि ती मानवच्या म्हणजेच त्यांच्या रूमच्या बाहेर उभी असते. आत जायला तिला खूप धडधड होत होते. पण आत तर जावेच लागणार होते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि आत येते. मानव वॉशरूममध्ये गेला होता. तिला समोर कुणीच दिसत नाही. तिला आवाज द्यायला आणि त्याला वॉशरूममधून बाहेर यायला एकच वेळ होतो. आणि त्याने विचार पण केलेला नसतो की प्रीती अशी त्याच्यासमोर येईल. तिला बघून आधी तर तो ब्लँक होतो. त्याला हे स्वप्न तर नाही ना असे वाटत होते. पण प्रीती खरंच त्याच्यासमोर उभी होती. हातात चहाचा ट्रे होता. तो तर आनंदात चालत तिच्याजवळ येतो आणि खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. त्याला असे एकटक पाहताना बघून प्रीती लाजून पाहत असते. मानव काही बोलत नाहीये हे बघून प्रीतीच बोलते, ते मी तुमच्यासाठी चहा. आणि मानव हसत कप हातात घेतो. त्याने कप घेताच ती जाणार तोच मानव तिला विचारतो, तू घेतलास चहा? ती थांबून नाही म्हणते. ते ट्रेमध्ये कुणाचा चहा आहे? माझाच आहे. ते ऐकून मानव काहीतरी विचार करतो आणि रूमच्या बाहेर डोकावून पाहतो. हर्षल जिजू आणि रवी चहा पीत गप्पा मारत असतात आणि बायका काही समोर दिसत नाही. ते बघून मानवच्या चेहऱ्यावर स्माईल येते. प्रीतीला काही कळत नव्हते की मानव काय करताय म्हणून. तो स्माईल करत आत येतो आणि प्रीतीकडे पाहत, चल बस इथे आपण दोघे चहा पिऊया.
प्रीती पण तिथेच सोफ्यावर बसते. प्रीती गोंधळलेली होती कारण तिला फक्त चहा द्यायला सांगितलेला होता आणि मानवने तिला थांबवून घेतले होते. तिची नजर सारखी सारखी दरवाजाकडे जात होती. मानवच्या ते लक्षात येते. प्रीती काळजी करू नकोस, कोणीही येणार नाही, रिलॅक्स मानव तिला समजावत बोलत असतो. मानवचे बोलणे ऐकून प्रीती पण रिलॅक्स होते आणि चहा पीत रूमवरून एक नजर फिरवते. रूम खूप नीटनेटकी आणि छान दिसत होती. काही काही ठिकाणी इनडोअर प्लांट पण दिसत होते. भिंतीवर घरातील सगळ्यांचे फोटो, एका साईडला बुक शेल्फमध्ये खूप सारी पुस्तके असतात. ती रूमकडे पाहत होती आणि मानव तिच्याकडे. तिने सिंपल साडी नेसली होती, त्यात ती खूपच क्यूट दिसत होती. हातावर त्याच्या प्रेमाने रंगलेली मेहंदी, गळ्यात त्याच्या नावाचे मंगळसूत्र आणि भांगेत त्याच्याच नावाचे सिंदूर खूपच निरागस ती दिसत होती. मानव तर भान हरपून तिलाच पाहत असतो. अचानक प्रीती नजर फिरवत तिची नजर मानववरती पडते आणि त्याला असे एकटक पाहत असताना बघून प्रीती लाजून खाली पाहते. तो पण भानावर येत चहाचा एक सिप घेतो. प्रीती, आपले घर आवडले तुला? आज तो आपले बोलला म्हणून प्रीतीला खूप आनंद झाला. ती स्माईल करत, हो आवडले, खूप छान आहे. आता हे घर तुझे पण आहे. जेवढा माझा या घरावर अधिकार आहे तेवढाच तुझा पण आहे. त्यामुळे तुझ्या आवडीप्रमाणे तू बदल करू शकतेस. आणि हो, ही आपली रूम आहे, इथे पण तुला हवे तसे बदल तू करू शकतेस. मानव तिच्याशी बोलताना आज प्रत्येक शब्दामध्ये माझे न म्हणता आपले म्हणत होता आणि आपले शब्द ऐकून प्रीतीला खूप छान वाटत असते. खरंच नवऱ्याच्या घरी आल्यानंतर जेव्हा नवरा हक्काने त्याच्या वस्तू, रूम सगळं काही आपल्या बायकोला शेअर करताना माझे न म्हणता आपले जेव्हा म्हणतो त्यापेक्षा सुंदर क्षण कुठलाही नसतो. आणि आज मानव पण आपले आपले म्हणत होता आणि प्रीतीच्या अंगात गोड शिरशिरी येत होती. नकळत तिच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते आणि ती मानव पाहतो. ती हॅपी आहे हे बघून मानव पण हॅपी असतो. त्याचा चहा तर पिऊन झाला होता. न राहून प्रीती विचारते, मी जाऊ का? मानव मस्करी करत, इथे थांबलीस तरी मला काही प्रॉब्लेम नाहीये. आणि तो तिच्याजवळ सरकतो. त्याच्या अशा अचानक जवळ येण्याने प्रीती लाजून खाली तर पाहते पण शहारत पण असते. ती काही बोलणार तोच थोडा वाकून तिच्या बाजूला असलेल्या ट्रेमध्ये कप ठेवतो आणि हसत बाजूला होतो. पण त्याच्या जवळ येण्याने प्रीतीचे हृदय जोराने पडत होते. पोटात फुलपाखरांनी डान्स करायला सुरुवात केली होती. खूप भारी फिलिंग होती ती. मानव मात्र तिचा उडालेला गोंधळ बघून गालातल्या गालात हसत असतो. प्रीतीच्या लक्षात येतं मानवने कप ट्रेमध्ये ठेवला आणि मी काय विचार करत होती त्याच्याबद्दल. तिच्या मनात येताच तिचे गाल पण लाल होतात. ते मी जाते आणि ती उठून उभी राहते. आणि ती जाणार तोच समोरच्या कार्पेटमध्ये तिचा पाय अडकतो आणि ती खाली पडणार तोच मानव तिला जवळ ओढतो आणि ती मानवच्या मांडीवर जाऊन बसते. हे एवढ्या अचानक घडल्यामुळे दोघांना पण कळत नाही. पण जेव्हा कळतं तेव्हा दोघे पण लाजत असतात कारण आज पहिल्यांदा ते एवढ्या जवळ आले होते. प्रीती तर लाजून खाली पाहत असते आणि मानव तिच्या चेहऱ्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. एवढ्या जवळ असतात की त्यांच्या हृदयाची धडधड एकमेकांना ऐकू येत असते. मानव हळूच तिला आवाज देतो, प्रीती.
प्रीती त्याच्याकडे पाहते आणि त्यांची नजरानजर होताच ती पटकन तिची नजर खाली घेते. मानव अजून पण तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत असतो. अंग चोरून ती बसलेली होती. त्यात पण कमालीची क्यूट दिसत होती. कसलीच कमी नव्हती तिच्यामध्ये. सुंदर डोळे, दाट रेखीव आयब्रो आणि तिचे ते स्ट्रॉबेरीसारखे लालचुटूक ओठ. तो तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे पाहत असतो. त्याने हळूच त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या जवळ आणला. आता त्याचे श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. दोघांचे हृदय तर 100च्या स्पीडने पळत होते. प्रीतीचा चेहरा पण लाजून लाल झाला होता. त्याला असे जवळ बघून प्रीती तिचे डोळे बंद करून घेते आणि मानवच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि तो पुढे होऊन तिच्या ओठांवर ओठ टेकवणार की वर्षाताई प्रीतीला आवाज देत आत आली आणि तिच्या आवाजाने दोघं भानावर आले आणि प्रीती पटकन त्याच्या मांडीवरून उठून उभी राहिली. ताईसमोर दोघे पण लाजत होते आणि वर्षाताई हसत मानवला चिडवत, सॉरी चुकीच्या वेळेवर आली, पण काय आहे ना माझ्या लहान भावा, ते पूजा झाल्याशिवाय तुला. आणि ताई हसत प्रीतीकडे पाहत, चल वहिनी. आणि ताई प्रीतीला घेऊन निघून जातात. प्रीती पण खूप लाजली होती. असं अचानक ताई येतील हे दोघांना पण वाटले नव्हते. तिला तर ताईंना नजर पण द्यायला कसेतरी वाटत होते आणि ताई मात्र तिच्याकडे बघून गालातल्या गालात हसत असतात. इकडे मानवचे पण तसेच काहीसे हाल असतात. खूप लाजत होता तो पण. त्याने केसांवरून हात फिरवला आणि सोफ्याला मागे टेकून डोळे बंद केले आणि प्रीतीचा विचार करू लागला. इकडे वर्षाताईने प्रीतीला रूम दाखवली आणि प्रीती आत येताच ताई बोलायच्या आधीच बेडवर जाऊन ब्लँकेट पांघरून झोपून गेली. ब्लँकेट पांघरून तर घेतले होते पण आतमध्ये चांगलीच लाजत होती. इकडे ताईला मात्र तिच्या वागण्याचे हसू येत होते. वर्षाताई पण जास्त काही न बोलता लाईट बंद करतात आणि तिच्याजवळ जाऊन झोपतात. नवीन जागा असल्यामुळे प्रीतीला जरा उशिरा झोप लागली. तोपर्यंत ती मानवचा विचार करत होती. आज पहिल्यांदा ते दोघं एवढ्या जवळ आले होते. आणि मानव पण तिच्या ओठांवर ओठ टेकवणार होता की ताई आल्या हे आठवून ती ब्लँकेटच्या आत पण तिच्या चेहऱ्यावर लाजून हात ठेवते. तिच्या वागण्याचे तिलाच हसू येत होते. इकडे आपल्या हिरोचे पण तसेच काहीसे हाल असतात. त्याला पण राहून राहून तेच आठवत होते आणि तो पण लाजून त्याच्या केसांवरून हात फिरवत असतो. सकाळी सकाळी प्रीतीला जरा लवकरच जाग येते. ती शेजारी पाहते तर ताई निवांत झोपलेल्या होत्या. काय करावं तिला कळत नाही. ती बाथरूममध्ये जाते आणि चेहऱ्यावर पाणी मारते. आता तिला बऱ्यापैकी फ्रेश वाटत होते. कारण काल पण सकाळी सकाळी लवकर उठली होती आणि पूर्ण दिवसात तिला अजिबात आराम करायला मिळाला नव्हता. ती ब्रश करून बाहेर येते. अंघोळ करू की नको करू विचार करत असते. आधी पाणी पिते मग बघू. ती पाहते तर बॉटलमध्ये पाणी नसते. यात तर पाणी नाहीये. किचनमध्ये जाऊन पाणी पिऊन येते आणि ती रूमचा दरवाजा ओपन करून बाहेर येते. ती लवकर उठल्यामुळे तिला समोर कोणीच दिसत नाही. कदाचित अजून सगळे झोपलेले आहे वाटतं. ती विचार करत किचनमध्ये येते आणि पाणी पिण्यासाठी ग्लास घेणार.
तोच मागून आईचा आवाज येतो, प्रीती. आणि ती घाबरून मागे पाहते. बाळा घाबरू नकोस, ते मी तर तुला विचारत होते काही हवंय का म्हणून. प्रीती घाबरून, ते मला पाणी हवं आहे. आई हसत, हं पी, हे किचन आणि हे घर तुझेच आहे. आई असं बोलताच प्रीतीला खूप छान वाटते. प्रीती पाणी पिते. आई त्या दोघांसाठी चहा बनवायला घेतात. न राहून प्रीती बोलते, ते मी बनवू चहा? आई हसत, नंतर तुलाच बनवायचं आहे. अगं पूजा होऊ दे, मग तुला काय हवं नको ते बनव तू. काही वेळाने आईंचा चहा बनवून होतो आणि आई एक कप प्रीतीला देतात आणि एक कप त्या घेतात. दोघं सासू सुना मिळून चहा पित असतात. प्रीती बाळा तू अंघोळ करू नकोस, आज तुझी आणि मानवची अंघोळ बाहेर होईल. प्रीती हो म्हणून मान हलवते. चहा पिऊन झाल्यानंतर ती कप धुणार तोच आई तिला राहू दे म्हणतात. जा बाळा, अजून वेळ आहे, सगळे पण झोपलेले आहेत, तू पण तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. प्रीती मान हलवून हो म्हणते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. रूममध्ये येताच वर्षाताई पण उठलेल्या असतात. वहिनी एवढ्या लवकर उठलीस पण तू? अगं आराम करायचा ना, तुला तुझी सासूबाई काही रागवणार नाहीये. ताई हसत तिला सांगत असतात. ताईंचे बोलणे ऐकून प्रीतीच्या चेहऱ्यावर स्माईल येते. बरं तू कर आराम, मी आलेच. आणि हो जास्त विचार करू नकोस, निवांत आराम कर. मी येईल तुला बोलवायला. एवढं बोलून वर्षाताई निघून गेल्या. जाताना दरवाजा बंद करून गेल्या. त्यामुळे प्रीती रिलॅक्स होऊन बेडवर बसली. विचार करत होती, माझ्या मामांच्या इथली सकाळ आणि माझ्या सासरची सकाळ किती वेगळी आहे ना. असाच विचार करत असताना तिला आईचे बोलणे आठवते की मानव आणि तिला बाहेर सगळ्यांच्या समोर अंघोळ करावी लागणार आहे. तशी ती घाबरते. आता बाकी घरातील पण सगळे उठले होते. वर्षाताईने मानवला पण अंघोळ नको करूस म्हणून सांगितले होते. त्यामुळे ब्रश करून हॉलमध्ये जीजू आणि रवीसोबत चहा पीत गप्पा मारत असतो. पण त्याची नजर मात्र इकडे तिकडे फिरवत असतो. त्याला प्रीती दिसत नाही. वर्षाताई त्याच्याकडे पाहत त्याला चिडवते, भेटेल प्रीती पाहायला. ताईचे बोलणे ऐकून तो चांगलाच लाजतो. बरं चल, चहा पिऊन झाला असेल तर आंघोळ करायची आहे बाहेर. हो आलोच. आणि त्याने शेवटचा सिप घेतला आणि बाहेर येऊन पाटावर बसला. तोच रितू वहिनी पण प्रीतीला घेऊन बाहेर आल्या. आणि प्रीती येताच मानवचे तिच्याकडे लक्ष गेले आणि तो हसतच तिच्याकडे पाहत होता. प्रीती मात्र लाजून खाली पाहत होती. ती पण त्याच्या शेजारी पाटावर जाऊन बसली. रवी मानवला चिडवत, वहिनीला पाहून झाले असेल तर सुरुवात करायची का? आणि त्याच्या आवाजाने मानव भानावर येतो आणि ते दोघं चांगलेच लाजतात. रितू वहिनी दोघांच्या हातात खोबऱ्याचे तुकडे देतात. हे खोबरे खायचे नाहीये, फक्त चावायचे आहे आणि त्यासोबत तोंडात पाणी घेऊन गुळणा करून ते एकमेकांच्या अंगावर टाकायचे. रितू वहिनीने जे सांगितले तसे ते दोघं करत होते. प्रीती तर चांगलीच लाजली होती. ती हळूच मानवच्या अंगावर टाकते पण ते मानवच्या अंगावर पडतच नाही. मानव मात्र चांगलीच पिचकारी लावून ती प्रीतीच्या अंगावर उडवतो. वर्षाताई प्रीतीला म्हणते, वहिनी तू पण उडव. प्रीती थोडी हिंमत करून मानवच्या आधीच त्याच्या अंगावर पिचकारी उडवते. ताई हसत, ए हुई ना बात.
बराच वेळ दोघांची मज्जा चालू असते. त्यानंतर बाकी सगळे पण खूप पाणी पाणी खेळतात. नकळत मानव आणि प्रीती पण एकमेकांच्या अंगावर पाणी टाकतात. एकमेकांना बघून लाजतात. पाणी खेळून झाल्यानंतर रितू वहिनी प्रीतीला घेऊन आत येतात. प्रीती जा जाऊन फ्रेश हो. प्रीती पण फ्रेश व्हायला आत जाते. आज दुपारी पूजा होती आणि संध्याकाळी रिसेप्शन होते. सगळे त्याच्याच तयारीला लागले होते. घरातील बाकी सगळे पण आवरून हॉलमध्ये बसलेले होते. तोच आई सगळ्यांसाठी आल्याचा चहा बनवून घेऊन येतात. सगळ्यांनी चहाचा आस्वाद घेतला. प्रीती पण सगळ्यांसोबत तिथेच बसलेली होती. आज रवीने सगळ्यांसाठी बाहेरून नाश्ता घेऊन आला असल्यामुळे सगळे निवांत होते. मानव आणि प्रीतीचा उपवास असल्यामुळे आईंनी त्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी बनवलेली होती. सगळ्यांनी मिळून नाश्ता केला आणि ते सत्यनारायण पूजेच्या तयारीला लागले. आज प्रीती नऊवारी घालणार होती तर मानव धोती आणि कुर्ता. पूजा घरातल्या घरात असल्यामुळे रितू आणि वर्षाताई प्रीतीला मदत करत होत्या. त्या दोघांनी मिळून प्रीतीला खूप सुंदर प्रकारे तयार केले होते. नऊवारीमध्ये प्रीती खूप सुंदर दिसत होती. केसांचा अंबाडा, त्याला माळलेले मोगऱ्याचे गजरे, भांगेत सिंदूर, कपाळी चंद्रकोर, डोळ्यात काजळ, ओठांवर लिपस्टिक, गळ्यात मानवच्या नावाचे मंगळसूत्र, हातात नऊवारीला मॅचिंग बांगड्या, खूप सुंदर ती दिसत होती. इकडे मानव पण धोती आणि कुर्त्यामध्ये खूप हँडसम दिसत होता. गुरुजी पण आले होते आणि पूजेची मांडणी करत होते. प्रीतीचे मामा मामी पण आले होते. पण प्रीतीला माहिती नव्हते मामा आणि मामी आले आहे म्हणून. प्रीती मानवला बोलवतात आणि पाटावर बसायला सांगतात. मानव पण पाटावर बसतो. तोच रितू प्रीतीला घेऊन बाहेर येते आणि तिच्या पैंजणाचा आवाज ऐकून मानव तिच्याकडे पाहतो आणि पाहतच राहतो. कारण आज प्रीती दिसतच तेवढी सुंदर होती. रवी मुद्दाम खकारतो आणि त्या आवाजाने मानव भानावर येतो. प्रीती पण त्याच्या शेजारी येऊन पाटावर बसते आणि गुरुजी पूजेला सुरुवात करतात. इकडे आई प्रसाद बनवत असतात. प्रसादाचा सुगंध पूर्ण घरात दरवळत होता. गुरुजी प्रसाद आणायला सांगतात. आई प्रसाद घेऊन येतात. गुरुजी प्रीतीला औक्षण करायला सांगतात. प्रीती पण औक्षण करते. पूजा निर्विघ्नपणे पार पडते. ते दोघं आधी गुरुजींना नमस्कार करतात. गुरुजी प्रीतीला आशीर्वाद देतात, अखंड सौभाग्यवती भव. एक एक करून ते दोघं घरातील मोठ्यांना नमस्कार करतात. प्रीतीला मामा मामी दिसताच तिला खूप आनंद होतो. ते दोघं त्यांना पण नमस्कार करतात. पूजा झाल्यानंतर सगळे मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर ते प्रीती मानवसाठी काही खेळ खेळतात. आधी दोघांना काही प्रश्न विचारतात. दोघांना जेवढे एकमेकांबद्दल माहिती होते तेवढे ते सांगतात. आता रितू वहिनी त्यांच्यासमोर एक मोठे बाऊल घेऊन येतात. त्यात फुलांच्या पाकळ्या आणि पाण्यात थोडे दूध टाकलेले असते आणि ते दोघांचे समोर ठेवतात. त्यात एक अंगठी टाकतात आणि दोघांना शोधायला सांगतात. दोघं बाऊलमध्ये हात टाकून शोधत असतात.
दोघांचा हाताचा एकमेकांना स्पर्श होत होता आणि त्यामुळे दोघांना छान फिलिंग येत होती. वर्षाताई आणि जीजू मानवच्या बाजूने असतात तर रवी आणि रितू प्रीतीच्या बाजूने असतात. कोणाचे लक्ष नाहीये हे बघून मानव हळूच प्रीतीचा हात पकडतो आणि त्याच्या वागण्याचे प्रीती चांगलीच लाजते. रितू त्या दोघांना चिडवत, असं समजू नका तुमच्याकडे कुणी पाहत नाहीये म्हणून. वहिनीचे बोलणे ऐकून मानव हसतच प्रीतीचा हात सोडतो आणि ते दोघं पुन्हा अंगठी शोधायला लागतात आणि शेवटी अंगठी मानवला सापडते. मानव ती अंगठी प्रीतीला घालतो. शेवटी तो जिंकला होता खरं. असं म्हणतात, ज्याला अंगठी सापडली त्याच्या संसारात त्याचेच ऐकावे लागेल म्हणून. पण मानव मनात विचार करत, मी कधीच माझ्या बायकोवर हक्क गाजवण्याचा प्रयत्न करणार नाही. तुला प्रेमाने जपेल आणि समजून पण घेईल. शेवटी आपले सरसुद्धा प्रीतीच्या प्रेमात वेडे होते. त्यांचं झाल्यानंतर आई प्रीतीला रूममध्ये जा आणि आराम कर सांगतात. कारण संध्याकाळी रिसेप्शन असल्यामुळे आराम करायला वेळ मिळणार नव्हता. आई मानवला पण आराम करायला पाठवतात आणि बाकी सगळे रिसेप्शनच्या तयारीला लागतात. तर बघूया पुढील भागात आपल्या लाडक्या मानव आणि प्रीतीचे रिसेप्शन आणि त्यानंतर त्यांचा सुखाचा संसार. सगळ्यांनी संध्याकाळी रिसेप्शनला नक्की यायचे आहे. तुम्हाला आवडेल ना मानव आणि प्रीतीच्या रिसेप्शनला यायला? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.